नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारताच्या लष्कराने Pakistan आणि Pakistan व्याप्त काश्मीर या ठिकाणी हल्ला करून जे तिकडचे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेले आहेत, त्यानंतर संपूर्ण जगभरामध्ये भारताच्या नावाचा एक दबदबा तयार झालेला आहे. म्हणजे अर्थात भारताकडे जी काय शस्त्रसामुग्री आहे, आज ज्या पद्धतीने भारत सक्षम आहे या बाबतीत, संरक्षणाच्या बाबतीत, त्याचं कुठेतरी चर्चा आत्तापर्यंत होत होती, पण त्याचं प्रतिबिंब जे आहे ते या निमित्ताने, या सगळ्या हल्ल्याच्या निमित्ताने उमटलेलं आहे. आणि एक प्रकारे पहलगाम इथे जो दहशतवादी हल्ला झाला होता आणि पर्यटकांवर हल्ला करून जवळपास सव्वीस पर्यटकांची हत्या करण्यात आली होती, त्याचा एक बदला जो आहे तो भारताने घेतला आणि त्यामुळे भारताचा दबदबा निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये अर्थात विरोधकांकडून जेव्हा जेव्हा अशा पद्धतीचे हल्ले भारताने केले, विशेषतः नरेंद्र मोदींच्या काळामध्ये, त्यावेळेला आपण पाहिलं की बालाकोटचा एअर स्ट्राईक असेल किंवा उरीचा SurgicalStrike असेल, यावेळेला विरोधकांनी सातत्याने या सगळ्या हल्ल्यांबाबत शंका उपस्थित केली, संशय उपस्थित केला की असं काही घडलेलंच नाही, हे सगळं खोटं आहे, हे सगळं जाणीवपूर्वक केलेलं आहे, हे कुठेतरी निवडणुका जिंकण्यासाठी, मतं मिळवण्यासाठी केलेलं आहे. अशा पद्धतीने एक प्रश्न वारंवार उपस्थित केले आणि याचे पुरावे द्या, पुरावे द्या असा वारंवार धोशा या सगळ्या विरोधकांनी लावला होता. मुळातच अशा जेव्हा घटना घडतात, लष्कर, सेनादल यांचा जेव्हा सहभाग असतो तेव्हा अशा पद्धतीने पुरावे मागणं हे योग्य नसतं. जी कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये अनेक गुप्त गोष्टी असतात, या सगळ्या काही सांगता येणं शक्य नसतं. पण विरोधकांनी हा अशा पद्धतीने एक विषय तयार केलेला आहे गेल्या अनेक वर्षांपासून की जणू काही सगळं खोटंच होतंय. आणि याचं कारण काय की आपल्याला निवडणुकीच्या मैदानात भारतीय जनता पार्टी किंवा नरेंद्र मोदींसमोर टिकाव धरता येत नाहीये, जिंकता येत नाहीये. मग प्रत्येक गोष्टीत शंका उपस्थित करायची आणि त्या प्रत्येक गोष्टीबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा, ही एक पद्धत तयार झालेली, एक सवय विरोधकांना लागलेली आहे. त्यामुळे आपण पाहतो की निवडणुकीमध्ये हार झाली की ई व्ही एमवर दोष त्या ठिकाणी किंवा खापर फोडायचं, ई व्ही एमला दोषी धरायचं, ई व्ही एममुळेच भारतीय जनता पार्टीचा विजय होतो असं म्हणायचं, आणि आपण जिंकलो की मग मात्र जनतेने कसं आम्हाला जिंकून दिलं, जनतेने कसं आमच्यावर विश्वास दाखवला असंही म्हणायचं. न्याय यंत्रणेने एखादा विरोधात निकाल दिला तर न्याय यंत्रणा कशी भारतीय जनता पार्टीला विकली गेलेली आहे किंवा त्या बाजूला झुकलेली आहे असं सांगायचं.
वेगवेगळ्या यंत्रणांवर सातत्याने प्रश्न उपस्थित करायचे आणि याच्यातून लोकांच्या मनामध्ये त्या यंत्रणांविषयी, त्या लोकशाही प्रक्रियांविषयी एक संभ्रम निर्माण करायचा, अविश्वास निर्माण करायचा, हे काम या सगळ्या विरोधकांनी वारंवार केलं. आणि त्याचं कारण हे सगळे विरोधक निवडणुकीच्या मैदानात दुर्बळ ठरलेले आहेत हे स्पष्ट झालं आणि त्यातून मग अशा पद्धतीने त्यांच्याकडून विरोध होऊ लागला. मग प्रत्येक गोष्टीत संशय उपस्थित करायचा, पुरावे मागायचे, पुरावे दाखवा. आणि म्हणूनच बालाकोटचा एअर स्ट्राईक असेल किंवा उरीचा SurgicalStrike असेल, यावेळेला पुरावे मागितले गेले आणि ते देत नाहीयेत असं दाखवून काहीतरी त्याच्यामध्ये गोलमाल केलेला आहे सरकारने. जिकडे पुलवामामध्ये जे चाळीस जवान मारले गेले ते सुद्धा जाणीवपूर्वक मारले गेलेले आहेत, जेणेकरून निवडणुका जिंकता येतील, अशा पद्धती अत्यंत अभद्र आणि घाणेरडे आरोप जे आहेत ते विरोधकांनी केले. आपण कसले आरोप करतो आहोत, कोणावर आरोप करतो आहोत, त्याच्यामुळे देशाची किती बदनामी होते, लष्करावर किती त्या ठिकाणी अविश्वास निर्माण होतो, याचा कोणताही भान या विरोधकांना राहिलेलं नाही आणि त्यातून अशा पद्धतीचे आरोप केले गेले आणि हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. आत्ता जेव्हा हा Pakistan वर आणि पाक पाकव्याप्त काश्मीरवर जेव्हा हल्ला झालेला आहे तेव्हा मात्र विरोधकांची तोंड जी आहेत ती पूर्णपणे बंद झाली आहेत. याचं कारण काय की याचे सगळे पुरावे समोर आलेत. हे काय भारताने दिलेले नाहीत किंवा भारतीय लष्कराने दिलेले नाहीत, त्याचे सगळे व्हिडिओ उपलब्ध आहेत. पाहतोय आपण की सात मेला दीड वाजता जेव्हा हल्ला झाला तेव्हा वेगवेगळे हल्ल्याचे प्रसंग जे आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून समोर आले. आज सोशल मीडिया एवढा प्रबळ झालेला आहे की अनेक लोक हे व्हिडिओ लगेच अपलोड करतात आणि त्यातून हे सगळे व्हिडिओ समोर आले. त्याच्यामध्ये क्षेपणास्त्र पडतायत, त्या ठिकाणी आगी लागलेल्या आहेत, हे सगळं समोर आलं. जेव्हा दिवस उजाडला त्यानंतर पाहिलं की जिथे जिथे हल्ले झाले तिकडच्या त्या सगळ्या ज्या काय वास्तू होत्या, तिकडच्या मदरसे असतील किंवा जिकडे ही केंद्र होती, हे अड्डे होते दहशतवाद्यांचे, ते कसे उद्ध्वस्त झाले, त्या इमारती कशा उद्ध्वस्त झालेल्या आहेत हे पाहायला मिळालं. त्या अतिरेक्यांची जे मृतदेह आहेत ते समोर आलेले आहेत. हे सगळं समोर आल्यानंतर आता तो कोणतं कोणत्या अर्थाने तोंड दाखवणार हे विरोधक? आता पुरावे मागण्याची सोयच राहिलेली नाही, कारण सगळं समोर आहे, सगळं दाखवलं जातंय, सगळं दिसतंय की कुठे कुठे हल्ले झाले, नऊ ठिकाणी हल्ले झाले, त्याचंही व्यवस्थित सगळ्यांनी माहिती दिलेली आहे, सगळ्या चॅनल्सनी माहिती दिली आहे. आणि एवढंच कशाला, भारतीय चॅनल्स किंवा भारतीय प्रसारमाध्यमच नव्हे तर Pakistan ने सुद्धा याची पुष्टी केलेली आहे. Pakistan ने सुद्धा लागलीच पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात सांगितलं की आमच्या या भागांवर चोवीस क्षेपणास्त्र डागण्यात आली, आमचे आठ लोक मारले गेले. आता अर्थात त्यांनी आकडा कमी सांगितलेला असेल, त्याच्यात प्रामुख्याने सगळे सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते मारले गेले असंही त्यांनी सांगितलं.
पण हे सांगत असताना भारताने हल्ला केला हे मात्र त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. याचा अर्थ आता पुरावा देण्याची कोणतीच आवश्यकता नाही. त्यामुळे आपण पाहतोय की हे सगळं झाल्यानंतर आज सगळे विरोधक जे आहेत त्यांच्या तुम्ही एक्सवर एक्सच्या पोस्ट बघा काय आहेत, सगळ्यांनी लष्कराचं अभिनंदन केलेलं आहे. लष्कराने कशी कारवाई केली, लष्करामध्ये जी क्षमता आहे, त्यांचं जे बलस्थान आहे त्याविषयी कौतुक केलेलं आहे. हेच जर समजा व्हिडिओ उपलब्ध झाले नसते तर हेच सगळे विरोधक जे आहेत ते दुसऱ्या दिवशी किंवा सकाळी याच लष्करावर संशयसुद्धा व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळाले असते, सरकारवर संशय व्यक्त करू लागले असते. पण हे सगळे पुरावे आल्यामुळे आता त्यांचा लष्करावर विश्वास बसलेला आहे. मी खरं तर बालाकोटचा एअर स्ट्राईक असेल किंवा SurgicalStrike असेल उरीचा, यावर त्यांनी विश्वास ठेवायला पाहिजे होता जर भारतीय लष्करावर तुमचा विश्वास आहे तर. भारतीय लष्कर हे काही कुठल्या राजकीय पक्षाच्या दावणीला बांधलेलं नाही. त्यांना आज Narendra Modi सरकारने मोकळीक दिली की तुम्ही कारवाई करा, तुम्ही ठरवा तुमचं लक्ष काय ते, तुम्हाला कशा पद्धतीने कारवाई करायची आहे ते ठरवा, आणि त्यांनी त्या पद्धतीने कारवाई केलेली आणि त्याचे आता पुरावे समोर आलेत. त्यामुळे हे जे पुरावे मागणारे आहेत त्यांची तोंड बंद झाली, त्यांचा सगळा खेळच खलास झालेला आहे या सगळ्या एकूण हल्ल्यामुळे. त्यांना अपेक्षा होती, कारण इतके दिवस हे सगळेच मागणी करत होते, अरे दहा दिवस झाले, बारा दिवस झाले, अजून हल्ला करत नाही, अजून हल्ला करत नाही, हल्ला केलाच जाणार नाही, फक्त पाणी चढवलं जाईल, अमुकच ही गोष्ट केली जाईल, हल्ला काय करण्याची हिंमतच नाही. आणि आता हल्ला झाल्यावर हे सगळ्यांची तोंड बंद झालेली आहेत, कारण त्याचे सगळ्याचे पुरावे आहेत आणि स्वतः Pakistan ने ते दिलेले आहेत, तेही नाकारत नाहीयेत. आणि त्यामुळे एक प्रकारे हा जो भारताने हल्ला केला Pakistan आणि पाकव्याप्त काश्मीरवर, क्षेपणास्त्र डागली, अचूक ते जे काय टार्गेट्स होते ती टिपली गेली, तसंच या हल्ल्यामुळे भारतातले विरोधक सुद्धा टिपले गेलेले आहेत. अचूक त्यांच्यावर मारा झालेला आहे क्षेपणास्त्रांचा, की त्यांची तोंड सगळी बंद झाली आणि आता पुरावे मागण्याची सोयच राहिली नाही. कुठून मागायचे पुरावे? आता मागायचेच झाले, त्यांना वाटतच असेल पुरावे मागायचे तर Pakistan कडे जाऊन मागावं, कारण Pakistan ने पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे हे घडलंय म्हणून. मग Pakistan कडे माहितीच्या अधिकाराखाली जाऊन Sanjay Raut यांनी किंवा इतर विरोधकांनी जाऊन मागावेत पुरावे, हे खरोखर झालाय का त्याचे पुरावे आम्हाला द्या तुम्ही. त्या विरोधकांचा सगळा खेळ जो आहे तो या सगळ्या हल्ल्यामुळे खलास झाला आणि एक प्रकारे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करू, पुन्हा एकदा कुठेतरी सरकारला बदनाम करता येईल का या निमित्ताने, लष्कर सुद्धा त्याच्यामध्ये बदनाम होतंय याचंही भान त्यांना नव्हतं, ते मात्र सगळं जे आहे ते या हल्ल्यामुळे टळलेलं आहे.
आणि आता लष्कराचं गुणगान गाण्याशिवाय त्यांना पर्याय नाही. मोदींचं ते गुणगान गात नाहीयेत, कारण विरोधक असल्यामुळे सरकारवर स्तुतीसुमनं ते उधळत नाहीयेत, पण लष्करावर मात्र आता ते कौतुकाचा वर्षाव करतायत, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. पुरावे सगळे समोर आहेत, सगळ्या लोकांना कळलेले आहेत, अख्ख्या जगाला कळलेले आहेत आणि अख्ख्या जगाने भारताचं कौतुक केलेलं आहे दहशतवादाच्या विरोधात हे योग्य पाऊल उचलल्याबद्दल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.